चूल मांडण्याचं कारण काय?
कालपर्यंत आम्ही आटोकाट प्रयत्न केले की महायुती म्हणून एकत्र लढण्याचा. पालकमंत्री महोदयांनी पण प्रयत्न केले, आमच्याकडनं पण प्रयत्न केले, पण हा काय तिढा सुटला नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आमच्याकडच्या उमेदवारांना न्याय देण्यासाठी आणि रत्नागिरीतील राष्ट्रवादी ची ताकद थोडीशी कमी आहे, कमी असं जे सगळे म्हणत होते, तर आम्ही आज ताकदीने जवळजवळ 14 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार असं आम्ही महायुतीतनं बाहेर पडून रत्नागिरीकरिता आम्ही आज राष्ट्रवादी वेगळी लढत आहोत. लांजा राजापूरमध्ये आमच्याकडे एक एक उमेदवार आहे, तिथे आम्ही महायुती म्हणून सामोरे गेलेलो आहोत. आणि बशीरभाई कालच आम्ही प्रवेश करून घेतला आणि बशीरभाई आमच्याकडे काल आलेले आहेत.
बशीरभाईंचा प्रवेश केव्हा झाला आणि कुठे झाला, कोणाच्या उपस्थितीत झाला?
काल बशीरभाईंचा प्रवेश आपले सन्माननीय बाप्पा सावंत जे प्रदेशचे सरचिटणीस आहेत त्यांच्या उपस्थितीत बशीरभाईंच्या घरीच झाला. रात्री 12 वाजता प्रवेश केला आणि आज आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या आशीर्वादाने राष्ट्रवादी म्हणून Election ला आम्ही सामोरे जात आहोत.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार तुमच्याकडे कोण असणार आहे?
नगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार आहे वहिदा बशीरभाई मुर्तुझा.
ओके
ओके, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बशीरभाई, आजपर्यंत शरद पवारांची साथ तुम्ही एकनिष्ठपणे प्रामाणिकपणे पार पाडली, असं काय झालं की पवारांची साथ सोडून अजित पवारांची साथ धरावी लागली?
हां, हो. याचं कारण असं घडलं की लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना या सीट दिल्या गेल्या होत्या आणि त्याच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं होतं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरिता देण्यात यावा. परंतु जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याबरोबर भाजपमधून उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये गेलेले, त्यांनी तो पक्षाचं काही न ऐकता, इथल्या स्थानिक पदाधिकारी काही न ऐकता त्यांनी आपली सीट तिकडे डिक्लेअर केली, प्रचारही करायला सुरुवात केली. फक्त आघाडी तोंडावर बोलत बोलत होते आणि ते स्वतः एकटे त्यांना त्यांच्या मनात येतील त्याप्रमाणे ते त्यांचा प्रचार करत होते. या पद्धतीने शेवटला अशी परिस्थिती झाली. माझी पत्नी देखील या ठिकाणी इच्छुक होती. मी काल रात्री 12 वाजेपर्यंत वाट पाहिली. 12 वाजता, काल संध्याकाळी 10 वाजता मुंबईमधून काही निरीक्षक आले आणि ते देखील असं म्हणाले की आम्ही आता त्याला शब्द दिलेला आहे, तर तुम्ही आता थांबा. तर मी म्हटलं मी थांबणार नाही. मला अजितदादांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला संधी देतो आणि मी त्याच वेळा निर्णय घेतला की आता थांबायचं नाही आहे आणि मी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आम्ही.
पण तुम्हाला शब्द दिला होता नगराध्यक्षाचा उमेदवारी द्यावी म्हणून,
हो हो, आम्हाला शब्द दिला होता, नाही पाळला.
तो शब्द पाळला नाही तुम्ही. ओके.
मॅडम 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 कुठे गेल्या?